विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर या युनिव्हर्सिटीचे notice, event, timetable, syllabus, result, question paper कुठे बघावे याबद्दलची माहिती हवी असतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये आपण या सर्वांची माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्ही सर्वात आधी क्रोम ब्राउझर किंवा कुठल्याही ब्राउझरमध्ये या व सर्चमध्ये RTMNU search करा. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला nagpuruniversity.ac.in ही वेबसाईट दिसेल, याच्यावर क्लिक करा. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला साईडमध्ये 3 डॉट दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. इथे तुम्हाला सिलेबस दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. तुम्हाला PG UG कशाचा सिलेबस डाउनलोड करायचा आहे त्याच्यावर क्लिक करा. मला UGचा सिलेबस डाउनलोड करायचा आहे अंडर ग्रॅज्युएशनचा, तर मी UGवर क्लिक करतो. तुमची फॅकल्टी कोणती आहे तुम्ही ते सिलेक्ट करा. मी ह्युमॅनिटीजचा, तर मी ह्युमॅनिटीजवर क्लिक करतो. इथे आल्यानंतर तुम्हाला ज्या कोणत्या विषयाचा सिलेबस डाउनलोड करायचा असतील त्याच्यावर तुम्ही क्लिक करा आणि डाउनलोड करून घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही कोणत्याही विषयाचा, कोणत्याही फॅकल्टीचा आणि कोणत्याही वर्गाचा सिलेबस डाउनलोड करू शकता. यानंतर जर तुम्हाला टाइमटेबल बघायचं असतील तर साईडमध्ये 3 डॉट दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. एक्झामिनेशन याच्यावर क्लिक करा. एक्झाम टाइमटेबल याच्यावर क्लिक करा आणि तुमचं समर विंटर जे काही असेल त्याच्यावर क्लिक करा. मला विंटरचा डाउनलोड करायचा आहे तर मी विंटरवर क्लिक करतो. तुम्हाला ज्या कोणत्या फॅकल्टीचा डाउनलोड करायचा असेल त्याच्यावर क्लिक करा. मला ह्युमॅनिटीज फॅकल्टी म्हणजेच आर्ट्स फॅकल्टीचा डाउनलोड करायचा आहे तर मी त्याच्यावर क्लिक करतो. विद्यार्थी मित्रांनो, इथे आल्यानंतर तुम्हाला ज्या कोणत्या वर्गाचा टाइमटेबल डाउनलोड करायचा असेल त्याच्यावर क्लिक करा आणि डाउनलोड करून घ्या. या पद्धतीने तुमचा टाइमटेबल डाउनलोड होतो. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नागपूर युनिव्हर्सिटीचे नोटीस इव्हेंट बघायचे असेल तर वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला खाली या लागेल. इथे तुम्हाला इव्हेंट, अनाऊन्समेंट आणि नोटीस दिसेल. मला जे कोणते नोटीस इव्हेंट बघायचे असेल त्याच्यावर ऑल वर क्लिक करा आणि इथून तुम्ही नोटीस इव्हेंट डाउनलोड करू शकता.
क्लिक हिअरवर टच करून डाउनलोड करून घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही नोटीस इव्हेंट डाउनलोड करू शकता नागपूर युनिव्हर्सिटीचे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नागपूर युनिव्हर्सिटीचे रिझल्ट बघायचे असतील तर वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला साईडमध्ये 3 डॉट दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. साईडमध्ये तुम्हाला एक्झामिनेशन दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. रिझल्ट दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. रिझल्टवर क्लिक केलं तर तुम्ही rtmnuresult.org या वेबसाईटवर येता. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही सर्वात आधी तुमचं समर विंटर जे काही आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर फॅकल्टी सिलेक्ट करा, एक्झाम सिलेक्ट करा, रोल नंबर एंटर करा आणि व्ह्यू मार्कशीटवर क्लिक करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही तुमचा रिझल्ट बघू शकता.
विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचा रिझल्ट लागला आहे की नाही ते बघायचे असेल तर याच वेबसाईटवर तुम्हाला खाली दिसेल डिक्लेअर रिझल्ट, इथे तुम्ही तुमचा रिझल्ट बघू शकता, कोणत्या वर्गाचा लागला आहे कोणत्या नाही. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला क्वेश्चन पेपर डाउनलोड करायचे असतील तर याच वेबसाईटवर तुम्ही डाउनलोड करू शकता. इथे तुम्हाला क्वेश्चन पेपर दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. इथे तुम्ही तुमचं सेशन, एक्झाम आणि सब्जेक्ट सिलेक्ट करा आणि तुम्ही तुमचा क्वेश्चन पेपर डाउनलोड करू शकता. किंवा तुम्ही क्रोम ब्राउझर किंवा कुठल्याही ब्राउझरमध्ये RTMNU question paper search करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला पहिली वेबसाईट दिसेल rtmnuonline.com, याच्यावर क्लिक करा. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही सर्वात आधी तुमचं कोर्स सिलेक्ट करा. कोर्स सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही तुमचं सेमिस्टर सिलेक्ट करा. सेमिस्टर सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही तुमचा सब्जेक्ट सिलेक्ट करा. तुम्हाला ज्या कोणत्या विषयाचा क्वेश्चन पेपर डाउनलोड करायचा आहे, सब्जेक्ट डाउनलोड करायचा असेल तो. मला हिस्ट्रीचा डाउनलोड करायचा आहे तर मी हिस्ट्रीवर क्लिक करतो आणि डाउनलोड करून घेतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही RTMNUचे क्वेश्चन पेपर डाउनलोड करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक, शेअर जरूर करा. Thanks for watching.